अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. आजचा दिवस तुमचा आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन बटन ऑन करा, जेणेकरून येणारे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. स्वामी भक्तांनो, कुठल्याही एका स्वामींच्या मूर्तीला चरणस्पर्श करून हा संदेश ऐका. तुमच्या सर्व समस्या अडचणी स्वामी महाराज नक्कीच दूर करतील आणि तुमचे स्वप्न नक्कीच पूर्ण होतील. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 2 नंबरच्या स्वामींच्या मूर्तीला चरणस्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा, माणसाला घागर भरून सुख दिलं आणि एक थेंब दुःखाचा दिला तर माणूस सुखाची नाही तर दुःखाची चव सांगत बसतो आणि घागरभर सुखाला विसरून जातो. प्रत्येक व्यक्तीला परमेश्वर आपल्या जीवनामध्ये काही ना काही उद्देशानेच आणत असतो. कोणी आपल्याला केवळ आजमावून जाते, कोणी आपल्याला ज्ञान देऊन जाते, कोणी वापर करून जाते, तर कोणी जगण्याचा खरा अर्थ आपल्याला शिकवून जाते. म्हणून कधीही आलेल्या परिस्थितीतून काही ना काही शिकत राहायचं आणि पुढे चालत राहायचं. आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती कळत न कळत काहीतरी आपल्याला शिकवून जाते. काही कसं वागायचं ते शिकवतात, तर काही कसं जगायचं ते आपल्याला शिकवतात. खोटेपणाची मुखवटे घातलेली माणसं ही कधीच कुणाची नसतात, ती असतात फक्त आणि फक्त त्यांच्यातल्या स्वार्थ आणि लोभी वृत्तीची. चांगल्या लोकांचं एक वैशिष्ट्य असतं, त्यांची आठवण काढावी लागत नाही, ते कायम आपल्या आठवणीत राहतात. स्वामी महाराज म्हणतात की सुख हे व्यक्तीच्या अहंकाराची परीक्षा घेते, तर दुःख व्यक्तीच्या संयमची परीक्षा घेत असते आणि या दोन्ही परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या व्यक्तीचे जीवन हे कधीही यशस्वी होत असते. चुकीचे वागल्यावर शिक्षा मिळते असे काही नसतं. कधीकधी गरजेपेक्षा जास्त चांगले वागण्याची किंमतसुद्धा व्यक्तीला मोजावी लागते. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करून शेअर अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी महाराज सदैव तुमचे रक्षण करतील. बोलून दाखवायचं नाही, लक्षात ठेवायचं, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणं केव्हाही चांगलं आहे. कारण लोक खोटे बोलून माणसाचं मन जिंकतात, तर आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहतो. म्हणून कधीही बोलून दाखवायचं नाही, शांत राहून सर्व काही आपल्या लक्षात ठेवायचं. स्वामी महाराज म्हणतात ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, पद, प्रतिष्ठा आणि धनाशी जोडलेली माणसं हे नेहमी तुमच्या पुढे उभे राहतील, पण जी माणसं तुमची वाणी, विचार आणि आचरणाशी जोडलेली असतील ती सदैव तुमच्या पाठीशी उभे राहतील.
जो तुम्हाला टाळतो त्याला कधीच कवटाळू नका आणि जो तुम्हाला जीव लावतो त्याची साथ कधीच सोडू नका. स्वामी महाराज म्हणतात की हसण्यानं आयुष्य आपलं निरोगी होतं आणि दुसऱ्यांवर हसल्याने आपलं आयुष्य निरुपयोगी होते. म्हणून कधीही कोण काय करतं याच्याकडे लक्ष न देता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला किती आनंदी राहायचं आहे याच्याकडे लक्ष द्यायचं. आपल्याला जीवनामध्ये प्रगती करायची आहे आणि पुढे जायचं आहे या गोष्टीवर लक्ष ठेवून आपले कर्म करत राहायचं. आपलं आयुष्य आनंदी, सुखी आणि निरोगी होणार. मंदिरातील घंटेला आवाज नाही, जोपर्यंत तुम्ही ती वाजवत नाही तोपर्यंत त्या घंटीला आवाज नाही. कवितेला चाल नाही, जोपर्यंत तुम्ही ती कविता गात नाही तोपर्यंत त्या कवितेला चाल नाही. त्याचप्रमाणे तुमच्या भावनांनासुद्धा किंमत नाही, जोपर्यंत तुम्ही त्या भावना व्यक्त करत नाहीत तोपर्यंत तुमच्या भावनांनासुद्धा किंमत नाही. मन वळू नये अशी श्रद्धा हवी, निष्ठा ढळू नये अशी भक्ती हवी, सामर्थ्य संपू नये अशी शक्ती हवी आणि कधीही विसरू नये अशी नाती हवी. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी टाईप करा. तुमच्या सर्व इच्छा स्वप्न स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी स्वामींच्या एक नंबरच्या मूर्तीला चरण स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा, आपला आनंद हा पैशांवर नाही तर परिस्थितीवर अवलंबून असतो. एक मुलगा फुगा घेऊन खुश होतो तर दुसरा मुलगा तो विकून आणि तिसरा तो फोडून खुश होतो. स्वामी महाराज म्हणतात की बाळा, ही एक गोष्ट कायम लक्षात ठेव, दुनियाचा एकच रिवाज आहे की जोपर्यंत त्याला काम आहे तोपर्यंत तुमचं नाव आहे, नाही तर लांबूनच रामराम आहे. म्हणून जीवनात मागे बघून शिकायचं असतं आणि पुढे बघून चालायचं असतं. अपेक्षा अशी असावी जी ध्येयापर्यंत नेणारी, ध्येय असं असावं जे जीवन जगणे शिकवणारं, जगणं असं असावं जे नात्यांची कदर करणारं, नाती अशी असावीत जी रोज तुमची आठवण काढण्यास भाग पाडणारी. स्वामी महाराज म्हणतात की चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनामध्ये असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरीही चालेल, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले तरीही त्याचा काहीच उपयोग होत नसतो. सकारात्मक विचार केल्याने माणसाचे जीवन हे सुखी, आनंदी आणि यशस्वी होतो. म्हणून विचार हे कधीही सकारात्मक करावे. प्रत्येकाचे आयुष्य आणि त्यांचे नियम वेगळे असतात, म्हणून कोणीच कोणावर आपले विचार थोपवायचे नसतात. सुखदुःखाचे धागे विणून आयुष्य परिपूर्ण बनते, पण कुठला धागा कुठे, कसा आणि किती वापरायचा यावर आयुष्याचे यश ठरत असते.
स्वामी म्हणतात, आनंदाने जगायचा सोपा उपाय. जी माणसे हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नयेत आणि जी जातात ती आपल्या लक्षात पण येता कामा नयेत. अडथळे तर क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने त्यांना समोरे जाणे हेच तर आयुष्य आहे. जीवनात जलद गतीने मिळणारे यश अहंकार निर्माण करते, तर उशिरा मिळणारे यश आपले व्यक्तिमत्व तयार करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन मोटिवेशन व्हिडिओसोबत, नवीन व्हिडिओसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.